याच्यामध्ये सातारा जिल्ह्यात दोन हजार तेवीस पासून काही असे गुन्हे होते याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे मोडसचा वापर करून लोकांच्या जबऱ्या चोऱ्या व्हायचं त्याच्यामध्ये त्यांचं चेन असेल दागिने असतील इतर किमती उद्यमाल असेल त्याची चोरी व्हायची आणि याच्यामध्ये फ्लू भेटत नव्हता परंतु पॅटर्नचा एक वेगळ्या प्रकारचा याचा अभ्यास करून आरोपीच्या बाबतीत पूर्ण माहिती काढण्यात आली आरोपींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सुदैवाने आपल्याला एक चांगले सोर्स नाही त्या आरोपीपर्यंत नेलं हे आरोपी आपले स्थानिक भागातलेच आहे त्याच्यामध्ये आरोपीचं नाव आहे शेख सुरेश भोसले हे आणि एक विधी संघर्ष बालक आहे ह्या दोघांना ताब्यात घेण्यात आला विधी संघर्ष बालकडे सुधारलेला पाठवण्यात आलेला आहे की जो मुख्य आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन ह्या गुन्ह्यांच्या बाबतीत माहिती काढायला सुरुवात केली परंतु आम्हालाही देखील याच्यामध्ये भरपूर आश्चर्य व्हायला लागले ह्या आरोपींनी साताऱ्यामध्ये एकत्रित सव्वीस गुन्हे केलेले आहेत आणि याच्यामध्ये फार सिरियस प्रकारचे सगळे गुन्हे आहेत दरोडे आणि जबरेसारखे चोरीसारखे हे गुन्हे आहेत आणि खूप मुद्देमान याच्यामध्ये त्यांनी चोरी केलेली के आहे परंतु आरोपींना वेगवेगळ्या प्रकारचे इंटरोगेशन करून आम्ही रिकव्हरी करायला आता यशस्वी झालो हो आहे एकत्रित याच्यामध्ये चौपन्न तोडे तीन ग्राम वर्ष सोन्याचे दागिने याच्यामध्ये हस्तगत करण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे एकोणचाळीस लाख रुपयाचे हे टोटल दागिने आहेत जे आता रिकवर झालेले आहे आणि त्याची जर वजन मध्ये सांगायचे जवळ सहाशे ग्राम सोनं जो आम्ही लोकांना आता ना परत देणार आहे आता फिर्यादींना बोलवून कोर्टाच्या माध्यमातून हे मुद्देमाल परत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केली आहे त्याचबरोबर या आरोपींचे अजून काही साथीदारांचे नाव आहे ते आम्हाला माहीत झाले परंतु ते आता फरार आहेत जे विल्हेवाट लावण्यामध्ये आरोपींना मदत करायचे त्यांच्या देखील आता आम्ही घेतोय आणि त्यांना लवकर लवकर अटक करण्यासाठी